नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के डी ए लाभ, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव चार टक्के लाभ लागू करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा मार्च व बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये आचारसंहितापूर्वीच राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा तसेच विविध उपाययोजना सुविधाबाबत अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहेत. यामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत केंद्र सरकारप्रमाणे डी ए लाभ लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव डी ए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डी ए मध्ये माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढ लागू करण्यात आल्याने आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकोणपन्नास टक्के दराने महागाई भत्ता प्राप्त होणार आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा वाढीव लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती सूत्रांनुसार समोर येत आहे. तर सदरचा प्रस्ताव आज व उद्या होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर केला जाणार असून याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत वाढीव डी ए लाभ. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यातील डी ए फरकासह लाभ अनुज्ञेय होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितापूर्वीच केंद्र सरकारने घेतलेला निर्णय राज्य सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात येणार आहे. धन्यवाद.